गेली दोन वर्ष झालं उल्हासनगर कॅम्प नंबर तीन येथील रेणुका सोसायटीमधील वडळ गावचा जो एक पूल होता आणि त्याच्यासोबतच जोडणारा जो रस्ता होता तो रस्ता पूर्णपणे नादुरुस्त होता आणि त्याच्यामुळेच अनेक जी शाळेची मुलं होती किंवा नागरिक होते त्यांना येण्या जाण्यास त्रास होता. अशातच महानगरपालिकेनं सातत्याने पाठपुरावा करून देखील तो रस्ता बनवला जात नव्हता, म्हणून सामाजिक कार्यकर्ते शिवाजी रगडे आणि त्यांच्या सहकार्यांनी आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाची प्रतीची प्रचितीच होती की आज ते काम चालू करण्यात आलेले आहे. ठेकेदाराने जी काल मर्यादा होती ती काल काल मर्यादामुळे ते ते तो रस्ता न बनवल्यामुळे ही उपोषणाची वेळ आली होती. परंतु याचीच दुसरी एक बाजू ही आहे की सदर ठेकेदाराने महानगरपालिकेला सातत्याने पत्रव्यवहार केला होता की जे स्थानिक नाही काय बेकायदा बांधकाम झाली नाही, त्याच्यामुळे त्यांना रस्ता बनवण्यात येत नव्हता, त्याच्यामुळे त्यांना काम करण्यासाठी अडचण निर्माण होती. असे असताना तीन तीन पत्र देऊन देखील महानगरपालिकेतर्फे कुठल्याही प्रकारचं त्यांना सहयोग न मिळाल्यामुळे त्यांनी त्यांच्या कामाची जी कालमर्यादा होती तो निधी त्यांनी ते दुसरीकडे वापरला होता आणि त्यांचं काम पूर्ण केलं होतं. सध्या तरी तो रस्ता बनायला सुरुवात झालेला आहे, परंतु नाण्याच्या ह्या दुसऱ्या बाजू असतात, त्यामुळे सत्य काय हे समोर येणं अत्यंत गरजेचं होते. त्यामुळे ही दुसरी बाजू आम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगत.